कंप्लीट 12 तास झालं बरं का आम्ही प्रवास करतोय.
तर आत्ता वाजले आहेत रात्रीचे 12 आणि रात्री 12 वाजता सर आले आहेत आम्हाला नेण्यासाठी. तर मी आहे सोबत आणि आमच्यासोबत आणखीन नितीन केंद्रे आहे, सर आहेत, सुभाष भैया आहेत आणि आणखीन त्यांचं कोणतरी येणार आहे वाटतं सोबत आणि अन्वी पण आहे सोबत. तर आम्ही सर्वजण जातोय मुंबईला आणि सोबत आहे ही माझी, ह्या दोन माझ्या बॅग, ही माझ्या खांद्यावरची एक आणि ही एक आणि माझी छत्री आणि मी स्वेटर पण घेतलेला आहे कारण की मला थंडी खूप वाजते म्हणून. आणि चला आता आपण डायरेक्ट भेटूयात कारमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आळंदीहून पुढच्या प्रवासाला निघण्याच्या टायमिंगलाच आमच्या गाडीनं काम काढलं, तर त्याच्यामुळं तिचं आता काम चालू आहे. आणि सगळ्यांनी सांगितलं होतं की मी पेशंट आहे म्हणून, माझा चेहरा वाटतंय का की मी पेशंट आहे म्हणून, तर गाडी पूर्ण नीट करून झाल्याच्या नंतर मग पुन्हा आम्ही निघालो. हे पहा, पंख होते तो उडके आती असंच झाले माझं पण. ज्यावेळेस आम्ही पुढं पुढं जसं जाऊ लागलो होतो तसे सगळेजण असे म्हणजे आळसाने भरलेले होते. तुम्ही बघू शकता सुभाष भाई त्यांच्या मोबाईलमध्ये गुंग होते, हे झोपा काढत होते आणि अन्वी तर पार झोपूनच गेली होती. लोणावळा खंडाळाच्या घाटामध्ये आम्हाला खूप सारे बोगदे लागले. तर हा पहिला बोगदा आहे कामशेटचा बोगदा. तर तुम्ही पाहू शकताय मस्तपैकी अशी लाईट वगैरे होती त्याच्यामध्ये, आम्हाला खूप मस्त वाटलं. आणि हा दुसराच आहे त्यातलाच. आणि मग पुन्हा असे खूप सारे बोगदे असे पार पार करून आम्ही आलो तुमच्यापाशी. म्हणजे मुंबई मेरी जान, हम आ रहे हैं तुम्हारे पास. आणि ज्यावेळेस आम्ही प्रवास करत होतो त्या टायमिंगला फक्त आणि फक्त आमच्या कारमध्ये एकच गाणं वाजत होतं आणि ते गाणं होतं मराठी. आणि त्या गाण्याचे बोल असे होते की लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा बेंगलूर गोवा आणि काश्मीरला, कुठं कुठं जायचं हनीमूनला, सांगा कुठं कुठं जायचं हनीमूनला. अहो आपण हनीमूनचं नंतर पाहूयात, आता सध्याला आपल्याला जायचं आहे. हसताय ना, हसायलाच पाहिजे. लोणावळा खंडाळाच्या घाटातील हे शेवटचे दोन बोगदे होते आणि हे पार केल्याच्या नंतर आपल्या गाडीची थेट आपण लँडिंग करत आहोत मुंबईमध्ये.
शोवरती.
तर तुम्ही पाहू शकता की ज्यावेळेस आपण मुंबईमध्ये एंटर करतो त्या टायमिंगला मुंबई अशी दिसते आणि नंतरची तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे मुंबई कशी आहे ते. तर ते झाल्याच्या नंतर आपण पाहूया. आणि हा आहे मुंबईचा समुद्र आणि समुद्राच्या वरनं आपण ब्रिजवरनं प्रवास करतोय, किती सुंदर आहे तर तुम्ही पाहू शकताय.
इकडे बघ सोने.
तर नमस्कार, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज आपण जायलो आहेत एका मोठ्या शो मध्ये आणि त्या शोचं नाव आहे हसताय ना हसायलाच पाहिजे. तर तुम्ही पण वेट करत असाल तर आम्ही पण खूप एक्सायटेड आहेत जाण्यासाठी आणि आपण हा पूर्ण प्रवास पाहूयात आम्ही कसा करतोय कसा नाही ते. आणि तिथे गेल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला आवरायचं आहे. कंप्लीट 12 तास झालं बरं का आम्ही प्रवास करतोय. तर फायनली आम्ही पूर्ण मेकअप वगैरे करून आम्ही जात आहोत. हसताय ना हसायलाच पाहिजे सेटवरती. तर हा आहे माझा फायनल लुक, तुम्हाला कसं वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वजणही तयार झालेले आहेत. सुभाष भाई इकडे बघा, ही अन्वी छोटी आणि इकडे आहेत मास्तर. मास्तर
हाय, चलो.
प्रणाली मॅडमना आम्हाला 6चा कॉल टाईम दिला होता संध्याकाळचा, तर आम्ही 10 मिनिट अगोदरच तिथे पोहोचलो. आणि तुम्ही पाहू शकता की आतमध्ये आम्ही एंटर करत आहोत आणि ज्यावेळेस आम्ही आतमध्ये गेलो त्यावेळेस आम्ही खूप धमाल मस्ती केलेली आहे. तर तुम्ही हा पूर्ण व्लॉग पहा, आता खूप मजा येणार आहे व्लॉगमध्ये.
कळत नाही. ते पहा आले, ते पहा आले, दोनदा म्हणतील ओंकार. त्यावेळेला ओंकार दोनदा देत. अरे अरे,
हो हो.
नाही पडणार. फक्त ओंकार ती भिंत पडू शकते तुझ्यामुळे.
ए ती काढून टाक ना ते.
ओंकार, ओंकार ती भिंत फक्त टेकू नको.
कशाला ठेवतो? संगम ते बाण पण काढून टाकतो भाला. हा मग तो
हा, भाले नका तिथं ठेवू. ते लाकूड कशाला?
ते.
हा, ते पहा आलेच, ते पहा आलेच. तो ओंकार त्याला
हो, हा, येतच आहे, येतच आहे. कानात काय भुगा गेलाय तुमच्या?
ते पहा आले आनंद इंगळेकर घेऊन ते पहा आलेच. आता त्यांना वर बोलवशील, आनंद इंगळेकर बोलवशील. हा वर नाही तर.
ते पहा. ते.
ते पहा, ते पहा आले, ते पहा आले.
ते पहा आले.
ज्यावेळेस आम्ही आतमध्ये गेलो त्या टायमिंगला आतमध्ये चालू होती रिहर्सल आणि रिहर्सल चालू असताना तुम्ही पाहू शकता की भाऊ कदम एवढे बिनधास्तपणे नाचत होते आणि सर्व मोठ्या मोठ्या कलाकारांचा उत्साह पाहून खूप भारी वाटलं.
हुकुम मेरे आका.
हे दिव्यातले जीन आहे, दिव्यातले जीन आहे हा. मग
तू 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 जिभेत.
करना क्या प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप के आहे भरना क्या जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या.
प्यार किया तो
पण सांबा तुऱ्याला गा, सांबा तुऱ्याला गा, लागल कोला.
परत
जमीन तुम्ही थांबले की निघणार आहे?
सोना. ना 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 ना.
जमीन काळ
हा, मूळ जमीन काळ सोनं.
मूळ जमीन काळ सोनं.
तुमच्या मायचं लुगडं धुतलं तुमच्या. थांबा शिपाई.
हा बच्चा.
आला.
हा, अच्छा.
बच्चा
रिएक्ट रिएक्ट. हा पण वर्गात होता.
आपण
हा तुमच्या वर्गातलाच असणार आता त्याला राग.
हा तुमच्या वर्गात.
हा हा, घे घे. हा शिपाई.
शिपाई.
हा बच्चा.
हा, अच्छा. मग काय चांगलं घेतलं होतं. हा.
शिपाई.
हा बच्चा. आपण तुमच्या वर्गात असेल.
का?
मागच्या मागच्या बेंचवर.
हा.
पुढे पुढे.
माहिती चालू व्हायच्या अगोदरच काढते. तर इथं काही वेळातच आलेले आहे सर्वांच्या फेवरेट अशा अलका कुबल आणि अलका कुबल सोबतच आलेले आहेत आपले सर्वांचे फेवरेट असे भरत जाधव आणि आमचं पण जे नाव आहे बकुळा नामदेव आणि हे आहे स्वतः घोटाळे.
तर फायनली हा परत एकदा सेट लागला गेलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की हा सेट किती भारी दिसतोय ते. आणि 3 वेळा हा सेट काढण्यात आला आणि डबल बसवण्यात आलेला आहे आणि खूप सुंदर दिसतोय. आणि जसं पहिल्यांदाच लावलेला होता सेम तसं डबल लावण्यात आलेला आहे आणि ह्याच्यात चेंजेस वगैरे काहीच केले गेलेले नाहीत. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की इथे हे 3 कॅमेरे आहेत आणि पुन्हा नंतर इकडच्या साईडला ही इथे 3 कॅमेरे आहेत, इथे वरती 2 आणि खाली एक इथं लागला आणि हा एक कॅमेरा आणि त्यानंतर इथे एक कॅमेरा आहे आणि इकडच्या साईडला एक कॅमेरा आहे. हा इथे पण 2 कॅमेरे आहेत. आणि डॉक्टर निलेश साबळे सर परत एकदा सेटवरती आलेले आहेत, ते एकदम चकाचक रेडी होऊन. आणि त्यांनी आल्याच्या नंतर पाहिलं की कुठं काही कमी जास्त वगैरे आहे का नाही ते. आणि इथं चालू होती अलका कुबल, भरत जाधव सरांची चर्चा. आणि ते झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता की सगळे कलाकार रेडी झाल्यास कसे दिसत आहेत ते.
काय भांड्यांपैकी काय आहे? कढई, कळशी, काहीतरी असं.
पातेलं.
नाही. आता मी सोडतोय आता.
चांगला लागेल विधानसभेचा निकाल.
काय? हा, असं नीट लागेल असं बोलू. चांगलं लागेल म्हणजे आपण एका पक्षाच्या बाजूने असं होतं.
नीट लागेल. हा हो, आता ते आमदार फुटले नाही तर नीट लागेल.
हा.
आणि अशा प्रकारे ह्यांचं शूट वगैरे पूर्ण झालेलं आहे. आणि शूट झाल्याच्या नंतर आम्ही काढले भरपूर सारे रील्स. आणि रील्स झाल्याच्या नंतर पाहू शकताय की अण्णा जेवायला जेवायला हे हॉटेल होतं आणि इथं माहेरची साडी सेंटर पण होतं. आणि त्यानंतर आम्ही भरपूर सारे कलाकारांसोबत फोटो वगैरे काढले आणि फोटो वगैरे काढल्याच्या नंतर आम्ही बनवली आणि रील्स बनवताना आम्ही भरपूर धमाल मस्ती केली.
परत एकदा रील्स
आणि तुम्ही पाहू शकताय की माझी आणि सरांची ही एंट्री तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो मंडळी, तुम्हाला एक खुश खबर सांगायची आहे, आम्हाला भेटलेला आहे फर्स्ट प्राईज. हे सर्व तुमच्या आशीर्वादानं झालेलं आहे. तर ही आहे आपल्या सर्वांची ही ट्रॉफी. आणि आतापर्यंत जेवढा कलाकारांनी साथ दिली त्यांचाही मनपूर्वक आभार. तर आम्ही आता जातोय आमच्या आमच्या घरी. तर तुम्हा सर्वांना बकुळा आणि नाम्याचा यूट्यूबवरून ते डायरेक्टली कलर्स मराठीवरील हसताय ना हसायलाच पाहिजे त्या शो इथपर्यंतचा प्रवास हा तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला नका विसरू.